नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि बरोबरच dhananjay munde यांच्या विधानावर मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणालेत की ते असे काही बोलत असतील तर त्यांच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करून त्याला उणीव भासत असेल तर त्या धण्या इतका नीच माणूस पृथ्वीवर असूच शकत नाही. तो मित्र असो किंवा सोयरा असो, जर त्यांनी वाईट कृत्य केलं असेल तर त्याचे कधीच समर्थन करायचे नाही. अजित पवार यांचे आता तरी डोळे उघडले पाहिजेत. dhananjay munde यांना कितीही पाठीशी घालणार, अजित पवार यांचे डोळे अजूनही उघडले तरी बरे होईल. गोरगरिबांचे मुडदे पाडणाऱ्यांना अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी किती पाठीशी घालायचं असा सवाल उपस्थित करत त्यांनी जोरदार हल्लाबोल चढवलाय. शब्दातून का होईना dhananjay munde उघड उघडे पडले आहेत. गुंडागिरी, भ्रष्टाचार करणे, लोकांच्या जमिनी हडपणे, दारू पिऊन पोरांचा पोरांना त्रास देणे, त्यांच्या समाजातील काही लोकांना गुन्हा गुंडागिरीमध्ये गुन्हेगारींकडे वळून ब्लॅकमेल करून आपला संसार मोठा करायचा असे भयंकर पाप कराड करत होता. dhananjay munde हे गुंडागिरीमधूनच राजकारण उभा करत होते. असा माणूस अजिबात चांगला नाही. इथले इथून पुढे तरी लोकांनी डोळे उघडले पाहिजे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी आता डोळे उघडले पाहिजेत, नाहीतर dhananjay munde यांच्या पापात तुम्ही देखील खाक व्हाल असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तसेच असा गुंड आणि टोळ्या सांभाळणारा माणूस जनतेसाठी घातक आहे. त्याला सरकारने तत्काळ जेलबंद करायला पाहिजे. माझ्या मॅटरमध्ये चल ना नार्को टेस्ट करायला, असं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा dhananjay munde यांना दिलंय. dhananjay munde म्हणलेत की जगमित्र कार्यालयातून गोरगरिबांची सेवा करत आलो. गेल्या नऊ ते दहा महिन्यापासून हे कार्यालय सुरू आहे, काम सुरू आहे, पण एका व्यक्तीची आपल्याला गरज भासते, जाणीव भासते असंही dhananjay munde यांनी म्हटलंय.